या अगोदर आपण रचे दोन प्रकार बघितले होते. आज आपण रचे असे दोन अजून वेगळे प्रकार आहेत ते पण बघणार आहोत. तर मग त्यामध्ये आपण सुरुवातीला उदाहरणापासून सुरुवात करूया. तर यामध्ये उदाहरण आहे भ्रमर, प्रकार, सहस्त्र, ह्रस्व, त्रास असे काही शब्द आहेत ज्यामध्ये रचं अस्तित्व आहे. असे काही अक्षरं आहेत, असे काही जोड अक्षरं आहेत ज्यामध्ये रचं अस्तित्व आहे. मग या रचं लिखाण आणि उच्चार कुठे करायचा, यामधील जो र आहे तो पूर्ण आहे की अपूर्ण हे आता आपण बघूयात. ओके, तर या भ्रमध्ये र आहे, प्रमध्ये र आहे, स्त्रमध्ये र आहे आणि ह्रस्व हळमध्ये र आहे, त्रामध्ये र आहे. आता आपण याचे मूलध्वनी बाहेर काढले. तुम्ही उच्चार करून बघा आणि उच्चार करत असताना कोणत्या ध्वनीचा उच्चार अगोदर येतोय आणि कोणत्या ध्वनीचा उच्चार नंतर येतोय हे यानुसार त्या मूलध्वनींचा क्रमाने लिखाण करायचं असतं. ओके, या जसं की भ्रमरामध्ये जो भ्र आहे तर त्याचा आपण मूलध्वनी बाहेर काढला, त्यामध्ये भ्रचा उच्चार करत असताना अगोदर भचा ध्वनी, नंतर रचा ध्वनी आणि नंतर अचा ध्वनी. ओके, प्रकार मधील प्र तर अगोदर पचा उच्चार झाला, नंतर रचा आणि नंतर अ ध्वनीचा. ओके, स्त्र, स्त्रमध्ये काय होते, अगोदर सचा, नंतर तचा, नंतर रचा आणि नंतर अ या स्वराचा उच्चार होतोय. ओके, ह्रस्वमध्ये काय होते, अगोदर ह चा उच्चार होणार, नंतर र चा होणार आणि नंतर शेवटी अ स्वराचा उच्चार होणार. त्रामध्ये काय होतंय, तर त्रामध्ये हलंत त प्लस हलंत र प्लस आ हे स्वर यायले. आणि हे माहिती आपल्याला की दोन व्यंजनं, आपल्याला ही बेसिक कन्सेप्ट माहिती आहे की जोड अक्षर कशाला म्हणायचं. यामध्ये लक्षात घ्या, दोन व्यंजनांच्या शेवटी, दोन किंवा दोन पेक्षा अधिक व्यंजनांच्या शेवटी जेव्हा स्वर येतो त्यावेळेस ते काय असतं, एक जोड अक्षर असतं. मग हे जे सारे अक्षर आहेत हे काय आहेत, हे जोड अक्षर आहेत. भ्र, प्र, स्त्र, हर, त्रा हे काय आहेत, हे जोड अक्षर आहेत, जोड शब्द नाहीत. ओके, तर यामध्ये मग या जोड अक्षरांच्या स्वरूपामध्ये लक्षात आला असेल या रचा ध्वनी कुठे आहे, या रचा ध्वनी तर तुमच्या लक्षात आला असेल हा जो र आहे त्याला कोण अगोदर पूर्ण करतोय, तर त्या रच्या नंतर शेवटी काय येत आहे, स्वर येत आहे. मग शेवटी स्वर येत आहे तर हा शेवटचा स्वर अगोदर कोणाला पूर्ण करतोय, तर र या ध्वनीला पूर्ण करत आहे. ओके, मग रचा उच्चार कसा आहे, पूर्ण उच्चार आहे. ओके, आलं लक्षामध्ये तुमच्या. भलेही आपण रचं लिखाण अशा पद्धतीनं करत असून याला मराठी व्याकरणामध्ये या रच्या रेफला तिरपी रेघ किंवा तिरपी रेषा असं म्हणतात, जे की काय आहे, रचं रेफ आहे. ओके, रचं प्रतिनिधित्व करणारं हे एक रचं एक स्वरूप आहे छोट्या फॉर्ममध्ये, ज्याला की आपण तिरपी रेघ किंवा तिरपा रफार असे म्हणत असतो. ओके, हा एक तिसरा प्रकार आहे रचा. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की यामध्ये हा जो र आहे त्याला कोण पूर्ण करतोय? अगोदर स्वर पूर्ण करतोय. मग हा जो र आहे तो कसा आहे? पूर्ण उच्चाराचा र आहे. आणि तो पूर्ण उच्चाराचा र कोणाला आधार देतोय? त्याच्या पुढील व्यंजनाला आधार देतोय. ओके, मग या ठिकाणी लक्षात घ्या, भलेही या रचं तिरप्या रेघेमध्ये छोट्या स्वरूपात लिखाण होत असलं तरी यातील जो र आहे तो कसा आहे? तो पूर्ण र आहे. ओके, त्याचा उच्चार हा पूर्ण होत आहे. कारण का पूर्ण होत आहे? तर रच्या अगोदर व्यंजनाचा उच्चार होतोय आणि रच्या नंतर स्वराचा उच्चार होतोय. तर स्वर अगोदर र व्यंजनाला पूर्ण करणार, त्याच्यानंतर हे दोघं मिळून या व्यंजनाला, त्याच्या पुढील व्यंजनाला आधार देणार आहेत. ओके, हे या रचं, या तिरप्या रेफचं हे वैशिष्ट्य आहे. आणि यावर आधारित सुद्धा आपल्याला जोड अक्षराच्या र मध्ये आपल्याला नियम पाहायला मिळतो. तो नियम फार महत्त्वाचा आहे. तो कोणता आहे? तर मध्ये दंड असणाऱ्या व्यंजनानंतर, ओके, मध्ये दंड असणाऱ्या व्यंजनानंतर र हे अक्षर आले तर, र हे अक्षर आले तर त्याचे लेखन अशा पद्धतीने रफारच्या स्वरूपात केले जाते. ओके, मध्ये उभा दंड असेल. आता या ठिकाणी बघा, मध्ये किंवा शेवटी, जसं की आपण क मध्ये इथे काय मध्ये दंड आहे तर त्यामध्ये आपण रचं स्वरूप अशा पद्धतीने लिहितो. तसेच शेवटी, शेवटी म्हणजे काय, आता इथे भचा शेवटचा दंड काय आहे, इथे भ आहे. ओके, प्र, ओके, तसेच इथं त्र मध्ये, या त्र मध्ये हा शेवटचा दंड आहे, इथे पण आपण रचं स्वरूप लिहिलं. तसेच त्रामध्ये काय आहे, या रचं स्वरूप आपण इथे लिहिलेलं आहे. म्हणजे इथे लक्षात घ्या गोष्ट, मध्ये दंड असेल किंवा शेवटी दंड असेल त्या व्यंजनानंतर र हे अक्षर आले तर त्याचे लेखन आपण असे तिरपी रेघच्या रेफमध्ये करत असतो. ओके, या रेफचं नियम आहे आणि यावर आपण ढोबळ मानाने समजून घेण्याचा प्रयत्न करू. जसं की उभी रेघ, उभी रेघ म्हणजे काय, स्वरदंड, जे की आपण बघितलं एक क किंवा एक भ मध्ये, मध्ये उभा दंड किंवा शेवटी जे स्वरदंड आहे तो. ओके, अशा उभी रेघ असणाऱ्या व्यंजनास र जोडण्याच्या वेळी त्या उभ्या रेषेच्या डाव्या बाजूस एक बारीक तिरपी रेघ देत असतात. ओके, आपण पाहिलं मध्ये उभा दंड असो की शेवटी उभा दंड असो, त्याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, त्याची डावी बाजू, ओके, त्या व्यंजनाची डावी बाजू, कारण जोड अक्षरामध्ये कधीही लक्षात ठेवायचं की जोड अक्षरामध्ये त्या व्यंजनाची डावी बाजू कायम राहून उजवी बाजू ही कट केली जाते, त्याचा स्वरदंड हा कट करून त्याच्या पुढच्या व्यंजनाला जोडलं जातं. ओके, हे आपण कधी बघितलेलं आहे, तर कशा पद्धतीने जोडायचं हे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, ते तुम्हाला आपल्या मराठी व्याकरणाच्या प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल. ओके, मग लक्षात घ्या इथे हे असे तिरपी रेघ आहे ज्याच्या जोड अक्षरामध्ये मध्ये उभा दंड असो की शेवटी स्वरदंड असो, त्यामध्ये त्या व्यंजनाचा जो डावा भाग आहे तो कायम राहून त्या डाव्या भागाला तिरपी रेघ द्यायची आहे आणि त्याचा उजवा भाग जो आहे म्हणजे स्वरदंड किंवा जसं की क मध्ये हा आहे तर त्याची उजवी बाजू काढून पुढच्या व्यंजनाला जोडलं जातं आणि जोडाक्षर तयार केलं जातं. ओके, हे आहे या तिरप्या रेघ रेफचा वैशिष्ट्य नियम. सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय आहे तर यामधील जो र आहे, हा जो तिरपी रेघ असलेला जो र आहे याचं वैशिष्ट्य आहे की हे पूर्ण उच्चाराचं आहे. ओके, पूर्ण उच्चाराचं का आहे? कारण त्याच्यातील जो शेवटचा स्वर आहे तो शेवटचा स्वर त्या र ला अगोदर पूर्ण करत आहे आणि मग तो र त्याच्या पुढील व्यंजनाला आधार देण्याचं काम करत आहे. हे या तिरपी रेघ रफारचं वैशिष्ट्य आहे. ओके, I hope तुम्हाला समजले. सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही तुम्हाला काही समजलं नसेल, डाऊट असेल किंवा काही ॲडिशन करायची असेल या पॉईंट्समध्ये तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि हो, जर आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता रचा आपण चौथा प्रकार बघूया. सुरुवातीला उदाहरण पाहूया. तर बघा, ड्रायव्हर, ड्रायव्हर, ट्रे, राष्ट्र, ड्रॉइंग, ड्रिल यामध्ये जो आपण रचा उच्चार करतोय त्यामध्ये जे चिन्ह दिलेलं आहे ते या प्रकारे आहे. जसं की ड्रा, ट्रे, स्ट्र, ड्रॉ, ड्री या सर्वांमध्ये, या जोडाक्षरांमध्ये काय आहे, हे जे स्वरूप आहे, जे की रचं स्वरूप आहे, रची रेफ आहे, याला म्हणायचं काक पद रेफ किंवा रफार किंवा रकार. ओके, तुम्ही काहीही म्हणू शकता. काकपद का म्हणायचं याला? काक म्हणजे कावळा, पद म्हणजे पाय. मग हे जे चिन्ह आहे ते कावळ्याच्या पायासारखं दिसतं, म्हणून याला काकपद रेफ किंवा काकपद रफार किंवा काकपद रकार असे म्हणायचं. ओके, या अक्षरांमध्ये, या जोड अक्षरांमध्ये या काकपद रेफचं लिखाण आणि स्थान नेमकं कुठं आहे ते आता आपण मूलध्वनी बाहेर काढून बघूयात. तर बघा, जसं की ड्रा, ट्रे, स्ट्र, उच्चार करून बघा. ड्रा, तर ड्रामध्ये अगोदर कोणता उच्चार होते तर डचा उच्चार होते. ओके, म्हणून हलंत ड. नंतर रचा उच्चार होते. ओके, आणि शेवटी काय, आ हा स्वर आहे, म्हणून इथे आ स्वर. तर काय झालं, अगोदर व्यंजनाचा उच्चार झाला, नंतर रचा उच्चार झाला आणि नंतर स्वराचा उच्चार झाला. ओके, व्यंजनानंतर रचा उच्चार इथे झालेला आहे आणि त्याच्या शेवटी रच्या बाजूला काय आहे, रच्या नंतर लगेच काय आहे, स्वर आहे. ओके, आता ट्रेचा उच्चार करा तर अगोदर टचा उच्चार होतो, नंतर रचा उच्चार होतो आणि शेवटी काय, स्वराची मात्रा. कोणत्या स्वराची मात्रा, ए स्वराची मात्रा. ओके, स्ट्र, आता स्ट्रमध्ये उच्चार करत असताना लक्षात घ्या, अगोदर कोणता उच्चार होणार, स्ट्र. तर अगोदर हलंत श चा उच्चार होणार, नंतर ट चा उच्चार होणार, नंतर र चा आणि शेवटी अ चा. ओके, आता यामध्ये काय कॉमन गोष्ट आहे तर लक्षात घ्या, र नंतर स्वर लगेच आला. ओके, र नंतर स्वर लगेच आला म्हणजे या ठिकाणी काय आहे, हा र कसा आहे, हा र पूर्ण उच्चाराचा र आहे. ओके, का हा पूर्ण उच्चाराचा आहे? तर या ठिकाणी लक्षात घ्या, हा जो शेवटी जो स्वर आहे तो कोणाला अगोदर पूर्ण करतोय, तर तो या र ला अगोदर पूर्ण करत आहे. व्यंजन प्लस स्वर या दोघांच्या एकत्रीकरणातून हे जे अक्षर तयार होत आहे ते कोणाला आधार देत आहे, या व्यंजनाला आधार देत आहे. ओके, या व्यंजनाला आधार देण्याचं काम करत आहे कोण, हा र आणि हा स्वर. ओके, त्यातही हा स्वर कोणाला पूर्ण करतोय अगोदर, तर र ला पूर्ण करतोय. ओके, आणि नंतर व्यंजनाच्या नंतर र आलं आणि रच्या नंतर शेवटी स्वर आहे, तर शेवटी स्वर जो आहे तो कोणाला पूर्ण करणार अगोदर, र ला पूर्ण करणार आहे. कारण कोणतंही व्यंजन स्वराच्या जवळ असेल तर ते स्वर काय करत असतो, त्याला पूर्ण करत असतो. मग या ठिकाणी र हे स्वराच्या जवळ आहे, त्याच्यामुळे स्वर अगोदर कोणाला पूर्ण करणार, र ला पूर्ण करणार. म्हणून रा, ट्रेस, ट्र, ड्रॉ, ड्री मध्ये हे जे जोड अक्षर आहेत यामधला जो र आहे तो कसा आहे, पूर्ण उच्चाराचा र आहे. ओके, पूर्ण उच्चाराचा र आहे. त्याचं लिखाणही आपण इथे बघू शकतो, त्याचं मूलध्वनी या पद्धतीने आहे. पूर्ण उच्चाराचा र असणे यामध्येच काय असतं हे गोष्ट लक्षात ठेवायची. त्यामध्ये काय असणार आहे, तो स्वर अगोदर र ला पूर्ण करणार आहे. ओके, हे इथे आपल्याला हेच वैशिष्ट्य या काकपद रफारचं पाहायला मिळतं की हा जो काकपद रेफ आहे हा कसा आहे, हा पूर्ण उच्चाराचा रेफ आहे. ओके, कारण या काकपद र ला मूलध्वनी बाहेर काढत असताना आपल्याला लक्षात येतं की या काकपद रचं जे अस्तित्व आहे, जे उच्चार आहे तो पूर्ण उच्चार आहे, कारण त्यामध्ये असलेला जो स्वर आहे तो अगोदर या र ला, काकपद र ला पूर्ण करत असतो, नंतर त्या व्यंजनाला आधार देण्याचं काम करत असतं. ओके, आलं लक्षामध्ये तुमच्या? आता या काकपदवर आधारित आपल्याला जोडाक्षराच्या रच्या नियमामध्ये आपल्याला नियमसुद्धा आहे. तो नियम आहे की जसं अर्धवट दंड असणाऱ्या व्यंजनानंतर, आता हे अर्धवट दंड आपण बघितले जसं की ड, ट, ठ, ड आणि छ, हे काय आहेत या ठिकाणी लक्षात घ्या, हे अर्धवट दंड आहेत. ओके, त्यांचा जो दंड आहे तो छोटा आहे, अर्धवट आहे. ओके, मग अर्धवट दंड असणाऱ्या व्यंजनानंतर, ओके, व्यंजनानंतर जर यांच्या नंतर जर र आला, ओके, या अर्धवट व्यंजनांच्या नंतर जर र हे अक्षर आलं तर त्याचं लेखन अशा काकपदासारखं करायचं आहे किंवा तिरपी रेघ, जी की रफारची तिरपी रेघ रेफसारखं त्याला जोडत असतात. कधी, जेव्हा असे अर्धवट दंड असणारे अक्षर येतील त्याच्यानंतर रचं अक्षर येईल त्यावेळेस त्याच्या रूपामध्ये तर या अक्षरांमध्ये ते रचं जे रेफ आहे ती कशी होणार आहे, ती रची रेफ काकपदासारखी होणार आहे. ओके, आता उभी रेघ म्हणजेच काय, हा स्वरदंड. ओके, आता हे आपण ढोबळमानानं लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, उभी रेख म्हणजे काय, हा स्वरदंड जो की छोटा आहे, जो की अर्धवट आहे. ओके, ज्याच्यामध्ये अर्धवट उभी रेघ आहे नसलेले पण अर्धदंड असलेले, असे खालून गोलाकार असलेले. आता खालून गोलाकार म्हणजे हे अशा पद्धतीनं. ओके, खालून गोलाकार असलेले या व्यंजनास र जोडण्याच्या वेळी अक्षराच्या खाली काकपदासारखे जोडायचे असते. ओके, जिथे अर्धदंड आहे आणि असे खालून गोलाकार असलेले अशी ही जी अक्षरं आहेत या अक्षरांमध्ये जेव्हा आपण रचं स्वरूप लिहू, रचं रफार लिहू, तेव्हा या रचं काय होणार आहे, अशा रफार काकपदाच्या रेफमध्ये त्याचं रूपांतर होणार आहे. ओके, आणि याचं वैशिष्ट्य पण हेच आहे, हेच आपल्याला पाहायला मिळतं. कधीही तुम्ही लक्षात ठेवा, जर तुम्हाला मूलध्वनी बाहेर काढायची वेळ आली, लिखाणाची वेळ आली, तर त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात आलं पाहिजे या अक्षरांमध्ये या अर्धवट दंड असलेल्या, अर्धदंड असलेल्या आणि खालून गोलाकार असलेल्या अक्षरांमध्ये हा जो र आहे तो पूर्ण उच्चाराचा असतो, कारण व्यंजन अगोदर येतं, नंतर र येतो आणि त्याच्या शेवटी स्वर येतो. म्हणून यामधला जो र आहे तो त्यामधील जो स्वर आहे, शेवटी स्वर आहे, तो शेवटचा स्वर अगोदर या र ला पूर्ण करत असतो. म्हणून यातील जो र आहे, काकपदासारखा जो र आहे तो कसा आहे, पूर्ण उच्चाराचा र आहे. ओके, आणि टीपही आपल्याला हेच सांगते की अशा ट ठ ड ढ छ या वर्णामध्ये र जोडत असताना त्या अक्षराखाली काय करायचं आहे, काकपदासारखं चिन्ह द्यायचं आहे. अशा पद्धतीनं काकपदासारखं चिन्ह द्यायचं आहे. हे या काकपदाच्या रेफचं हे महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की हा जो काकपद र आहे तो जोडाक्षरामध्ये पूर्ण उच्चाराचा असतो. ओके, I hope तुम्हाला समजलं. खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि खूप सोपंही आहे हे. I hope तुम्हाला समजलं आहे अशी मी आशा करते. यामध्ये काही समजलं नसेल, डाऊट असेल किंवा काही ॲडिशन करायची असेल तर तेही तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. नवनवीन पॉईंट्सवर व्हिडिओज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi 2.0.